हाय करा.
हाय.
कुठं चाललाय तुम्ही?
बोर आणायला.
चला मग.
बाबाला.
गप क्या मग पडेल.
बाबाला.
मग कुठं चालली तू? चिव कुठं चालली? ये, पळू नको, पडते. पळू नाही चिमू, पडते. पडली. उठा उठा लवकर उठा. उठ उठ उठ. बोर खायची तुला ना? हरभरा, हरभऱ्याची भाजी. हो, खाली बघून कर. चिमो, कुठे चालले तू? जय बाप्पाला. हळू या, पळशील. हळू, काका मोडील. आली आली त्रिशा आली. तिला एक द्या मग.
अग अग अग. ते जरा खालची पडली रे. माझी माझी
देते देते.
पाणी.